नमस्कार, मी स्वाती, आपले या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे कच्च्या केळापासून बनणाऱ्या चिप्सची अगदी चटपटीत अशी रेसिपी. त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे आपण अशा पद्धतीचे काही कच्चे केळं घेतलेले आहेत. आता या केळांवरची जी कच्ची साल आहे ती चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. इथे या केळांच्या साली मी काढून घेतलेल्या आहेत आणि या ठिकाणी मी घेतलेले आहेत दीड ते दोन डझन इतके कच्चे केळं आणि या सर्व केळांच्या साली मी व्यवस्थितपणे काढून घेतलेल्या आहेत. इथे एका बाउलमध्ये मी स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण केळं आपल्याला या पाण्यात एकदा स्वच्छपणे धुवून घ्यायचे आहेत. केळ्यांना जास्त वेळ पाण्यामध्ये ठेवायचे नाही, नाहीतर ते तळताना मऊ पडू शकतात. त्यामुळे एकदा स्वच्छ धुवून ते लगेचच पाण्याबाहेर काढायचे आहेत. आता इथे मी सर्व केळं स्वच्छपणे धुवून घेतलेले आहेत. आता एका सुती कपड्याच्या मदतीने केळावरील पाणी सुकवायचे आहे, म्हणजेच केळांवरचे पाणी पुसून घ्यायचे आहे. आता इथे मी सर्व केळं व्यवस्थितपणे पुसून कोरडे करून घेतलेले आहेत, जेणेकरून ते तेलामध्ये मऊ पडणार नाहीत. आता इथे आपल्याला सर्व केळ्यांचे अशा पद्धतीने पातळ पातळ चिप्स कापून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे चिप्ससाठीचं चॉपर किंवा स्लायसर असेल तर तुम्ही त्यानेही चिप्स बनवू शकता. तर इथे मी इतक्या साईजचे चिप्स कापून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता एका वाटीमध्ये मी घेतलेलं आहे अर्धा कप इतकं पाणी, त्यात टाकायचं आहे एक छोटा चमचा मीठ आणि इथे मी घेतलेली आहे अगदी थोडीशी हळद. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून बाजूला ठेवून द्यायचं. इथे मी सर्व चिप्स अगदी पातळ असे कापून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर इथे मी तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. हे खूप जास्तही गरम नाहीये आणि खूप जास्तही थंड नाहीये. आता इथे मी कापलेले चिप्स तेलामध्ये सोडून घेतले आहेत. चिप्स तेलामध्ये सोडून दहा ते वीस सेकंद झाल्यानंतरच आपल्याला एक चमचा हळद मिठाचं पाणी या तेलामध्ये टाकायचं आहे. एक चमचा हळद मिठाचं पाणी टाकल्यानंतर अशा पद्धतीने तेलामध्ये तडका येतो. तो तडका कमी झाल्यानंतरच आपल्याला चिप्स हलवून घ्यायचे आहेत. ही प्रोसेस जरा सावधानीनेच करा, कारण तेल अंगावर उडण्याची शक्यता असते. मध्यम ते मोठ्या गॅसवर साधारणतः सात ते आठ मिनिटं मी हे चिप्स तळून घेतलेले आहेत आणि हे चिप्स छान व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आता आपण या पद्धतीने याचं तेल नितळून एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
अशाच पद्धतीने सर्व chips तळून घ्यायचे आहेत. आता इथे मी तळून घेतलेले काही chips एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण याला एक मसालेदार टच देणार आहोत. त्यासाठी इथे मी टाकत आहे अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट पावडर, अगदी एक ते दोन चुटकी इतका चाट मसाला, अर्धा चमचा इतका मॅगी मसाला पावडर. आता यावर एक झाकण किंवा प्लेट ठेवून अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून चिप्समध्ये सर्व मसाला मिक्स होईल. आता इथे तुम्ही पाहू शकता चिप्समध्ये सर्व मसाला छान प्रकारे मिक्स झालेला आहे. इथे तयार आहेत आपले मसाला chips. तर हे आहेत मसाला chips जे आपण नंतर बनवलेले आणि हे आहेत सॉल्टेड chips जे आपण तेलातनं तळून काढले होते. तर इथे तयार आहेत आपले कच्च्या केळीपासून बनवलेले मसाला आणि सॉल्टेड chips. तुम्ही या चिप्सचा आवाज ऐकू शकता, खूपच क्रिस्पी, कुरकुरीत आणि चटपटीत झालेले आहेत. अगदीच सोपी रेसिपी आहे, फक्त काही टिप्स फॉलो करायच्या आहेत आणि त्या म्हणजे केळ्यांना जास्त वेळ पाण्यामध्ये ठेवायचं नाही, पाण्यातून काढल्यानंतर लगेचच कोरडे करून घ्यायचे आणि मध्यम ते मोठ्या गॅसवर सात ते आठ मिनिटं chips तळून घ्यायचे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.